ठरवून गेले होते गावी. ठीक आहे, आता हा स्टोरी टाइम आहे. तर हॅलो गाईज, मी आहे मानसी आणि welcome to our YouTube channel. काही दिवसांपूर्वी ना मी इंस्टाग्रामवरती स्टोरी टाकली होती की तुम्हाला माझ्याबद्दल जे काही प्रश्न असतील ते त्या QnA बॉक्समध्ये टाका, मी एक युट्यूबवरती असा व्हिडिओ बनवेल जिथे मी Makeup करताना तुमच्या त्या प्रश्नांची उत्तर देईन. तर हा तोच व्हिडिओ आहे. तुम्ही मला भरमसाठ प्रश्न विचारले होते, तर त्यातून जे कॉमन होते आणि जे युनिक होते ते सगळे असे मी लिस्ट डाऊन करून काढले. माझी आई ना प्रोफेशनल Makeup आर्टिस्ट आहे, तर तिच्याकडून मी भिका मागून मागून काही प्रोडक्ट्स घेतले आहेत की मला दे, आणि तिने ऑफकोर्स मला शिकवलंय, सांगितलंय की कोणती स्टेप पहिले कर आणि मग काय कर. तर आपण सुरू करूया. मी तुम्हाला पहिले तिचे प्रोडक्ट्स दाखवते, ठीक आहे. हे तिचे एक्स्ट्रीम प्रोफेशनल प्रोडक्ट्स आहेत. पहिले मॉइश्चरायझर, आणि पहिला प्रश्न असा आहे की what is your name? माझं नाव आहे मानसी महादेव करण. करण माझं आडनाव आहे, it is my surname. का कसं काय मला नाही माहिती, बट आहे ते माझं नाव आणि आडनाव. लहान होते तेव्हा ना मी सी आय डी बघायचे, आणि सी आय डीमध्ये ना एक काजल नावाचं कॅरेक्टर होतं, तर ते मला खूप आवडायचं. म्हणून ना माझ्या काही फ्रेंड्सना, म्हणजे काही जुन्या बिल्डिंगच्या फ्रेंड्सना, त्यांनी जिथे मी नवीन शिफ्ट झाली होती त्यांनी विचारलेलं की तुझं नाव काय आहे, आणि मी त्यांना मोठ्या तोऱ्यात सांगितलं होतं की माझं नाव तर काजल आहे, जबकी माझं नाव आहे मानसी, पण मी सांगितलं काजल का, कारण मला ती कॅरेक्टर आवडायची. बट एनिवेज, हे आता मला बोलता बोलताच आठवलं की मी असं असं सांगितलं होतं. मम्मीने मला सांगितलं असं ड्युई Makeup लुक कर विदाऊट कन्सिलर. तर एक मिनिट, आरसा, ओ भाय, तिने सांगितलंय मॉइश्चरायझर लावल्यावर एक तिने मला असं काहीतरी ग्लो एनहॅन्सर दिलाय, इथे चीक बोन्स वरती हे लाव आणि हे खूप चमकी चमकी असं ते असं पण सांगितलंय मला. म्हणजे मम्मी Makeup आर्टिस्ट नसती तर माझं काय झालं असतं यार, काय माहिती, असून पण काय होतंय का माझं, नाही ना. नेक्स्ट प्रश्न, what's your age? My age, मी एकवीस वर्षाची जस्ट नुकतीच झाली आहे. मी वाटत नाही, मी लहान दिसते कारण माझी हाईट थोडीशी जास्तच लहान आहे, बट ठीक आहे, who cares, height is not a problem, never an issue. हे मला इथे चमकी पाहिजे आणि मला नोजवर चमकी पाहिजे, बस, म्हणून मी ते लावून घेतलं. चमकतंय रे, चमकतंय. आता डिरेक्टली फाउंडेशन. हा ते फेमस ब्रँड आहे ना वाय एस एल, हा वाय एस एल, मला वाटलं वाय एल एस, पण वाय एस एलचा फाउंडेशन आहे हा. नेक्स्ट प्रश्न, आपण मुद्दा विसरतोय प्रश्न. वसईची आहेस का? हो, मी वसईला राहते. महाराष्ट्र, मुंबई, वसई आणि मग पालघर. पालघर पुढे येतं. वसई गाव नाहीये, पण वसईला गाव म्हणतात, पण वसई गाव नाहीये, पण मी वसईची आहे. तू काय करतेस आता? ती सध्या काय करते? मी सध्या माझं ग्रॅज्युएशन झालंय. मला खूप लोकांनी हे पण विचारलं की तू कशामध्ये ग्रॅज्युएशन केलंय और तू काय शिकली आहेस टाईप्स. तर मी मास मीडिया केलंय आणि स्पेशली ॲडव्हर्टायझिंग. हां, इलेवन ट्वेल्थ आर्ट्स केलंय मी रुईया कॉलेजमधून आणि आर्ट्स नंतर मास मीडिया. लावता लावता बोलूया. शेवटच्या वर्षाला ऑप्शन असतो की जर्नलिझम की ॲडव्हर्टिजमेंट, तर मी ॲडव्हर्टिजमेंट केलं आहे. त्यानंतर माझं ग्रॅज्युएशन झाल्यानंतर ना मी डिजिटल मार्केटिंगचा एक कोर्स केला होता, केला आहे, होता काय आहे, के कोर्स केला जो समथिंग ऑक्टोबरमध्ये संपला. आणि त्यानंतर आता मी मध्ये एक इंटर्नशिप करत होती. मी वर्षाच्या सुरुवातीला पण इंटर्नशिप करत होती, म्हणजे दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला इंटर्नशिप करत होती. मग नंतर माझे फायनल एक्झाम्स होते म्हणून असंच कॉलेज लाईफ एन्जॉय करायची आणि शेवटचं ते मजा मस्ती करायची म्हणून मी सोडलं. मी आता एक महिना इंटर्नशिप करत होते आणि त्या एका महिन्यात माझं कॉन्टेंटकडे खूप जास्त दुर्लक्ष झालं होतं. सो मी विचार केला की फेब्रुवारीपर्यंत तरी at least full time content creation आपण ट्राय करूया की कसं काय होतंय, do we need something else, म्हणजे कॉन्टेंट क्रिएशनला मेन लाईमलाईट देऊ शकते मी माझ्या लाईफमध्ये की जॉब वगैरे बघायचा. तर मग taking it slow that way. मला मम्मीने सांगितलं ड्युई Makeup लुक करायचा आहे, तर ह्यावरती
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
ह्याच्या पुढचं काय असतं ते सेटिंग पावडर नको लावूस. मला असं का वाटतं मला गरज लागणार आहे सेटिंग पावडरची? ब्रशला डॅब करतात की ब्रशला असं ब्रश सारखं असं असं पेंटिंग सारखं करतात? क्लूलेस एकदम. नेक्स्ट क्वेश्चन, लग्नाचा काय विचार? काहीच नाही. तुम्हाला माहितीये माझी मम्मी जेव्हा माझ्या एजची होती तेव्हा तिचं लग्न झालं होतं आणि तेव्हा ती संसार सांभाळत होती आणि मला माझं हे Makeup करता येत नाही. पण का तुम्हाला असा माझे लग्नावरचे विचार जाणून घ्यायचे आहेत? माहीत नाही, मला असं वाटत नाही मी तेवढी केपेबल आहे की लग्नाचे काय विचार, लग्नाच्या बद्दल काय, यावर मी काय बोलू शकते. मी अजूनपर्यंत तरी एवढीच केपेबल आहे की मी दुसऱ्यांच्या लग्नात खा खा खाऊ शकते आणि नाचनाच नाचू शकते, तेवढंच अबिलिटी अजूनपर्यंत मी कमावली आहे. मला असं वाटतंय मला सेटिंग पावडरची गरज लागणार आहे, पण मम्मीने सेटिंग पावडर काढली ना, काढली काढली काढली, दिसते दिसते मला. कॉन्टॉर करून मग सेटिंग पावडर लावतात ना. मी तुम्हाला कसं काय विचारते. नेक्स्ट प्रश्न, जर पास्ट मध्ये काही चेंजेस करायची पॉवर भेटली तर तू पहिली कोणती गोष्ट चेंज करशील? विचार करायला लागेल मला थोडा. खूप साऱ्या गोष्टी चेंज करेन, करू शकते, करू. डिफिकल्ट प्रश्न विचारलाय तुम्ही. असं काय आहे नाही सच की पास्टमध्ये कोणती गोष्ट घडली जी मी चेंज करायचा विचार करते, कारण तेव्हा ते घडलं म्हणून आता मी अशी आहे आणि I am very grateful आता मी जशी आहे त्यासाठी. पण उत्तर द्यायचंच झालं तर दहावीला होते ना तेव्हा मी एथलेटिक्स करायचे प्रोफेशनली, मी स्टेट लेवल रनर होते आणि मी ज्या दिवशी स्टेटला जाणार होते, कॉम्पिटिशनला जाणार होते, त्याच्या दोन दिवस आधी मी माझी फायनल प्रॅक्टिस केली, एकदम टायमिंग वगैरे क्लॉक केला. मी हंड्रेड मीटर रनर होते. स्टेटला निघायच्या दोन दिवस आधी मी माझं फायनल रेस धावली आणि मी रिटर्न येत होती शूज काढून, प्रॅक्टिसच होती ती. आणि तेव्हा येता येता मला रिअलाइज झालं की माझी पाठ दुखते, म्हणजे जी माझी इंजरी होती ते मला ती रिअलाइज झाली की खूप जोरात पुल आला मला बॅकमध्ये. आणि अजूनपर्यंत ते मला एक्झॅक्टली समजलंच नाही की कधी मला ती इंजरी झाली असावी. I have no clue. जर मला समजेल की मी कोणत्या दिवशी मला ती इंजरी झाली तर I think मी तो दिवस कट करेन मे बी. मी यार रॉंग बटन ऍक्टिवेट हो गया. म्हणजे ऑफकोर्स जर मी एथलीट असते तर मी इथे आता तुमच्यासमोर हे सगळं करत नसती. After all it was my first ever dream यार, तर मग मला नको होतं ते व्हायला. जर पास्टमध्ये चेंज करायची गोष्ट झाली तर ज्या दिवशी मला इंजरी झाली I think me may be त्या दिवशी जिम केलं असेल, because of course जिमच्या व्यतिरिक्त दुसरं काहीच नसणार ते. तर मे बी मी स्किप करेन त्या दिवशीचा जिम, ज्याने की मला ते इंजरीच नाही होणार. पण मला डीप डाऊन माहिती आहे की जे व्हायचं असतं तेच होतं, असं नाही तसं नाही कसं पण तेच होतं. आणि जर मी ते झालं नसतं तर मी आज इकडे तुमच्यासोबत नसती. And I am I was grateful for that time, but I am more more grateful for this time. तुमच्याशी बोलायच्या नादात तो कॉन्टॉर केलाच नाही. आता आपण तरी पण कॉन्टॉर करणार आहोत. शनेलचा कॉन्टॉर काय बोलतात त्याला, माझ्या मम्मी सांगितलं असं का नाही माहिती लाव. What do you do for your acne and pimple? मला ॲज सच कधी ॲक्ने असं झाला नाही आहे, त्यामुळे I am not the experienced person to speak on it. माझ्या आजूबाजूला जेवढे लोक आहेत ज्यांना ॲक्ने इश्यूज आहेत तर ते लोक डॉक्टर प्रिस्क्रिप्शनवाले स्किन केअर प्रोडक्ट्स प्रिस्क्राईब्ड आणि असं क्लिनिकली टेस्टेड ज्याला म्हणतात ते लोक ते प्रोडक्ट्स यूज करतात. रायगडमध्ये कुठे राहतेस? मी रायगडची आहे, तरीही मी म्हणेन की मी कोकणातली आहे कारण कोकण पट्टाच पडतो तो. रायगडमध्ये इंदापूरच्या पुढे, म्हणजे मम्मीचं गाव इंदापूरच्या जवळ आहे, पप्पांचं गाव तळ्याच्या जवळ आहे. तळगड, तळ्याचा किल्ला. इंदापूर आणि तळा दोन्ही क्लोज टू it. जिल्हा रायगड. पप्पांच्या ऍड्रेससाठी तालुका तळा लागतो. I think मम्मीच्या ऍड्रेससाठी पण तेच लागतं वाटतं. Next is my favourite question. How did you start creating content and how did you feel after reaching this milestone? Thank you so much ज्यांनी हा प्रश्न विचारलाय ना, ऍक्च्युली जिनी हा प्रश्न विचारलाय ना तिच्यासाठी. तर कॉन्टेंटचं सांगू तर मला आधीपासून खूप जास्त असं अतरंगी क्रिएटिव्ह फील्डची खूप जास्त आवड होती. मी आधी ड्रॉइंग वगैरे करायची, आता पण करते, पण आधी जास्त करायची. तर म्हणजे आणि फोटोग्राफीची आवड लागली होती मला लॉकडाऊनमध्ये. Self portrait picture, self portrait videography वगैरे वगैरे. स्वतःच कॅमेरा सेट करायची, एक साईडनी फ्लॅश मारायची आणि ह्या त्या, आणि हे सगळे मी माझ्या रेडमीच्या फोनवरती करायचे. त्यातही तो नेक्स्ट लेवल क्वालिटी व्हिडिओ यायचा, नेक्स्ट म्हणजे एकदम क्रेझी लेवल. आणि मग एडिट वगैरे करायला मी शिकले. मला एक्झॅक्टली नाही माहिती मी एडिट कसं करायला शिकले, पण मी शिकले हळूहळू. मम्मीच्या फोनवरून एडिट करायची. बरोबर, टिकटॉकमुळे मी एडिट करायला शिकले. ॲक्च्युली आधी ते म्युझिकली होतं, म्युझिकलीवरती मी ते डबवाले व्हिडिओज बनवायची. मग म्युझिकली नंतर ते टिकटॉक झालं, मग टिकटॉकवरती बनवायची. त्यानंतर ते ट्रान्झिशन असे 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 ते ट्रान्झिशन मी शिकली. आणि त्यातही मला असं रिअलाईज झालं की आपण गाणं नंतर टाकू शकतो, आपण दुसऱ्या फोनने शूट करू शकतो. मग हे मी थोडंसं डोकं लावलं, म्हणजे ते डोकं लावलं नाही, पण त्या वयात माझ्यासाठी ते खूप क्रेझी होतं की तोड भाई तोड शिकली आहे तू. मग ते मी शिकली. त्यानंतर मग मी हळूहळू ना एडिट करायला लागली. नॉर्मल इनशॉटवरती मी मम्मीच्या फोनवरून इनशॉटवरती एडिट करायची. हे लावते आधी. आणि एडिट करताना जास्त लागलं. हा, तर मी एकटी एडिट करायचे वगैरे, एडिट करायला मी शिकले. त्यानंतर मग लॉकडाऊन लागलं. लॉकडाऊनमध्ये मी सेल्फ पोर्ट्रेट्स वगैरे काढायचे आणि स्वतःच एडिट करायचे सगळं. आणि लाईट रूम वगैरे मी शिकली होती तेव्हा, प्रिसेट्स वगैरे कसे बनवतात युट्यूबवरती बघून बघून. मग मी मोस्टली सेनची खूप मोठी अशी पागल फॅन झाली होती, तर मी तिचे तिला थोडंसं ती जसे व्हिडिओज बनवायची, म्हणजे types of brother, types of moms वगैरे हे सगळे मी छोटे छोटे एखाद दोन व्हिडिओज बनवले होते. त्यानंतर छोटे छोटे व्हिडिओज म्हणजे कुठे बाहेर गेला तर एडिट करा, आणि ते मी स्टोरीला टाकायची, कारण ना माझ्या फोनमध्ये स्टोरेज नव्हती आणि इंस्टाग्रामचा लॅग होता तेव्हा. जर तुझ्या फोनमध्ये स्टोरेज नसेल तर you cannot post a reel किंवा तू रील सेक्शनमध्ये जाऊन एडिटच नाही करू शकत. त्यामुळे तो झोल होता, म्हणून मी गिव्हअप करून टाकलेला की नाही ना आपल्याकडे स्टोरेज गेला खड्ड्यात, आपण स्टोरीला टाकायचं. मग मी एडिट करून स्टोरीला टाकायचं. मग नंतर मला मम्मी मग नंतर मम्मी पप्पांनी मला फोन घेऊन दिला, आयफोन. आणि आयफोन घेऊन दिल्यानंतर मी पहिली जी व्हिडिओ टाकली, मला आठवते मी ठरवून गेले होते गावी, ठीक आहे. आता हा स्टोरी टाईम आहे. मी गावी ठरवून गेलेले की मला काकाच्या हळदीला get ready with me reel करायचीच आहे, बट काही न बोलता, ठीक आहे, म्युझिकवरती एडिट करणार होती. तर मी तो गाणं डाउनलोड करून घेऊन गेलेली. आणि मी ज्या दिवशी गावी गेले त्याच्या दोन तीन दिवस तर मी नेटवर्कमध्येच नव्हते. मी नेटवर्कमध्ये नसते गावी गेल्यावरती. तर मी तो गाणं डाउनलोड करून घेऊन गेली. मी पंधरा मिनिटात, मोजून पंधरा मिनिटात मी ती रील शूट केली. आणि मग घरी आल्यावरती मी एडिट केली ती रील. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी लग्न विग्न झाल्यानंतर मी आरामात पोस्ट केली पोस्ट केली बरं ठीक आहे, हे नीट ऐक. रील मी पोस्ट केली, त्यानंतर मी घरी आली आणि मी एक दोन दिवस ऑनलाईन गेलीच नाही. ऑनलाईन पण नाही गेली ना मी कुठल्या माझ्या फ्रेंड्सना कॉल केला, ना मी व्हॉट्सअपचे मेसेजेस लोड केले, ना मी इंस्टाग्राम, तर इंस्टाग्रामचा तर प्रश्नच येत नाही. एकदम गायब, एकदम दोन तीन दिवस गायब. आणि त्या दिवशी गण आमच्या गावकीची पूजा होती, तर संध्याकाळी मी जात होती की जाऊन जरा चेक करूया आपण. आणि जाता जाता मी, मला आठवतंय तो पूर्ण रस्ता मी डोळा पुसत पुसत जात होती आणि मी डोळे पुसता पुसता विचार करत होती की what if माझी ही रील एकदम तोड व्हायरल झाली असेल, what if. आणि हा खूप एकदम असाच थॉट होता की असं काय नसेल किंवा हा हा डोक्यात थॉट कसाच येऊ शकतो ना, because हातपायच नाही आहेत या थॉट्सला. एकदम एकदम डिलुलू थॉट आहे हा की हा कसा काय येऊ शकतो माझ्या डोक्यात. बरं, तो थॉट आला की what if माझी रील व्हायरल झाली असेल, मी दोन तीन दिवस गायब होती वगैरे वगैरे. मी गेली तिथे आणि तिथे एक साईडला भजन चालू होतं, एक साईडला सगळी मुलं वगैरे बसलेली, नेटवर्कवरती लोड करत होती. मी तिथे गेली, मी तिथे उभी राहिली आणि माझ्या काकीचा भाऊ होता माझ्यासोबत आणि आम्ही मी लोड केलं. तिथे दिसलं eight thirty four K, eight thirty four K, तीन नंबर त्याच्या पुढे के. आणि वॉज लाईक हे काय आहे? मग मी परत दोनदा डोळे पुसले की मला हे नक्की एट थर्टी फोर के दिसत आहेत का? मग मी माझ्यासोबत जो होता मी त्याला विचारलं की तुला एट थर्टी फोर के दिसत आहेत? तर त्याने बघितलं आणि की हो, एट थर्टी फोर के दिसत आहेत. मग मी माझा व्हॉट्सअप ओपन केला. व्हॉट्सअपवरती माझ्या फ्रेंड्सने मला स्पॅम केलं होतं की मानसी रील व्हायरल जा रही है, मानसी रील देख, इतनी जा रही है, इतनी जा रही है. आणि तेवढे केज मी कधीच बघितले नव्हते. आणि मला असं झालं की कसं होतंय हे, हे मी थोड्या वेळात दोन मिनिटं आधी इथे यायच्या आधी विचार करत होती हे कसं होतंय. मग ती रील ना त्याच दिवशी त्याच दिवशी रात्री वन मिलियनला गेली. दुसऱ्या दिवशी मला समजलं की ती वन मिलियनला गेली वगैरे. मी बघितलं आणि माझा ब्लश थोडा जास्त झाला आहे कारण तुम्हाला असं लाल लाल दिसतो. मग असं मग ती रीच वाढली, क्रेझी रीच वाढली होती. त्यानंतर ना मी विचार केला की आपण ह्या रीलचा फायदा घेऊया. आणि तेव्हा ना मी मला हुक असं माहीत नव्हतं की एक्झॅक्टली हुक काय असतं. तर मी असं खूप युट्यूब व्हिडिओज बघितले होते की ते लोक काहीतरी क्रेझी पार्ट आधी टाकतात आणि मग टाकतात की हॅलो गाईज welcome वगैरे असं तसं. तर मग मी विचार केला की आपण पण असंच काहीतरी करूया, आपल्याला पण असंच काहीतरी करायचं. मग मी तो पार्ट असा टाकला की हळद म्हटलं की नाचायचंच, असंच ठरवून मी गावी आले होते अँड I lived it. आणि मग मी माझा ब्लॉग स्टार्ट केला. तर हॅलो गाईज, मी आहे मानसी आणि हा आहे माझ्या गा गावचा ब्लॉग पार्ट वन, काकाचं फीट काकाचं लग्न वगैरे असं मी ते प्रॉपर लिहिलं. मी माझ्या आयफोनवरती, तेव्हा नवीन आयफोन घेतलेला ना, तर आयफोनवरती रेकॉर्ड केलं. मी एक रात्रभर बसून एडिट केलं, दुसऱ्या दिवशी पोस्ट की बघूया काय होतंय. That reel went nine hundred K आणि मला असं झालं ये चल रहा है अपने लिए. मी बोलता बोलता केला पाहिजे ना, हे तो मुद्दा आहे ना आपला. बट मग मला ते रिअलाइज होत गेलं की मला ते सिरियस घेण्याची गरज आहे, कारण आपलं बोलणं कोणाला तरी आवडतं, कोणाला तरी म्हणजे तुम्हा सगळ्यांना आवडतं. मग मी गेट रेडी विथ मी बनवली. एक पहिली गेट रेडी विथ मी बनवली होती मी नवरात्रीची, ती पण वन मिलियनला गेली. अँड I was like की करना चाहिए ये. मग मी गेट रेडी विथ मी वगैरे बनवायला लागली, मग ते चांगले चांगले जातात. स्टोरी टेलिंग माझे व्लॉग व्हिडिओज चांगले जातात. माझ्या सटव्या बहिणीसोबत जे मी व्हिडिओज बनवते ते चांगले जातात. जी सिस्टर नक्की कोण आहे? ती माझ्या सख्ख्या मावशीची मुलगी आहे आणि म्हणजे ती माझी मावस बहीण लागते. ती पण एकटी आहे, मी पण एकटी आहे, तर आम्ही दोघी खूप जास्त क्लोज आहोत. आय Makeup करायला घेऊया, नुसता बडबड करतोय आपण. मला मम्मीने ना तिचा जुना, एक्स्ट्रीम जुना आय शॅडो पॅलेट दिलाय, खूप मोठा वाला. त्या युट्यूबला इन्कम येते का? काश, अजूनपर्यंत तरी नाही येत. अं, ज्या दिवशी मला युट्यूबला इन्कम येईल ना, मी पहिले येऊन तुम्हाला सांगेन, पक्का प्रॉमिस एकदम. असा फटकन फटकन माती खाणं कोणाकडून शिकायचं तर माझ्याकडून शिकायचं. Who is your favourite cricketer? My favourite cricketer Rohit Sharma, once and always and forever Rohit Sharma. आणि रोहित शर्मा नंतर जसप्रीत बुमरा. Makeup कडे वळूया. सीमर लावूया आपण, सीमर. यार हे बघ काय केलं मी. असं लग्नाला जायचे Makeup काय येतात मला, असं साधे Makeup का नाही? नेक्स्ट क्वेश्चन, तुम्हा लोकांना माझ्या रिलेशनशिप बद्दल जाम चौकशा होत्या. मी हे आयब्रोज फक्त असे ब्रश करते आणि लिपस्टिक लावते. मस्कारा पण नाही लावत आहे, आयलायनर पण नाही लावत आहे, कारण बस सो हायलाइटेड. मम्मी हा व्हिडिओ बघून मला परत कधीच Makeup चे प्रोडक्ट्स देणार नाही. शेवटचा प्रश्न जो मला ॲड्रेस करायचा होता म्हणून मी लिहिलाय की one advice for brown skin girls. पोरींनो, this is the best skin tone you will ever ever get. आता माझा स्किन टोन थोडासा ब्राईट झालाय, कारण मी of course continue skin care products वापरते. याच्या आधी अं, म्हणजे माझ्या कॉलेज टाईममध्ये एवढी फेअर, म्हणजे मी फेअर नाही आहे, पण जे काही एक पर्सेंट माझा जे काही फेअरनेस झालाय, माझ्या ॲक्च्युअल स्किन टोनपासून एक पर्सेंट स्किन टोन माझा फेअर झालाय, तो नव्हता कॉलेज टाईममध्ये. स्कूलमध्ये असताना जेव्हा मी कंटिन्यू दिवसभर ॲथलेटिक्समध्ये असायची, दिवसभर मी ग्राउंडवर प्रॅक्टिस करायची, तेव्हा माझी स्किन खूप टॅन होती, खूप डार्क कलर होता. But I still loved my skin. म्हणजे मला मम्मीने खूप लहानपणी, म्हणजे फोर्थ फिफ्थला येईपर्यंत मला खूप असं बोलायचे की, आणि माझी मम्मी ना डार्क स्किन टोन आहे, म्हणजे डार्क नाही आहे पण गहू कलर आहे तिचा स्किन टोन, कारण डार्क डार्क असं म्हणता नाही येणार, कारण तिची पण स्किन पटकन टॅन होते म्हणून ती एक्स्ट्रीम डार्क दिसून येते, अं, पण ती पण डस्की आहे. तर तिच्या स्किन टोनवरती माझा स्किन टोन गेलाय आणि माझे पप्पा आणि माझी आजी गोरे आहेत, ठीक आहे, तर त्यांच्या दोघांवरती नाही गेली आहे मी. मम्मी स्किन टोन वाईज मी मम्मीच्या स्किन टोनवरती गेली आहे. तर मला गावी लहानपणी बोलायचे की काय आलीस तर आलीस, एकटीच आलीस, कारण मी सिंगल चाइल्ड आहे, आलीस त्याहून पण मम्मीचा कलर घेऊन आलीस. आणि मला असं व्हायचं की काय रॉंग आहे भाई त्यातमध्ये, म्हणजे मी भारी दिसते. तुमचा किती पण डस्की स्किन टोन असू दे किंवा फेअर स्किन टोन असू दे, तुमच्या आतमध्ये तो कॉन्फिडन्स आणा की मी छानच दिसते. कारण तुम्ही लेजिट तुम्ही सेम नाही आहात. तुम्ही मी नाही आहात, मी तुम्ही नाही आहे, पण तुम्ही तुम्ही आहात, मी मी आहे. माझ्यासारखं कोणीच नसू शकतं, कधीच कोणीच नसू शकतं. मीच माझ्यासारखी असू शकते. This is the best thing. तर this is like an advice की लहानपणी मे बी तुम्हाला बोललं गेलं असणार की काय तुझा स्किन टोन डार्क आहेस, काळी आहेस, ह्याव त्याव. You are different, you are beautiful आणि every skin tone is beautiful, especially when it is brown skin tone. कारण मला माहिती आहे लहानपणी खूप बोलतात, खूप खूप ते ऐकवतात आणि त्या टाइमात ना ते खूप असं रडायला येतं की का आहे मी अशी. तर every brown skin tone girly, please be proud तुमच्या स्किन टोनबद्दल, तुमच्या जे काही तुमचे फीचर्स आहेत, be legit happy with it. कमी जास्त प्रत्येकात असतं, बट तुमच्याकडे जे आहे ते दुसऱ्यांकडे नाही आहे. मी ना जो शिमर माझ्या डोळ्यावरती मी जी चमकी तोपली आहे ना, त्यासाठी मी ॲक्च्युली काहीतरी असं गाऊन बिन घालायला पाहिजे होतं. काय बोलू शकते मी? Thank you so much, तुम्ही मला खूप जास्त प्रश्न विचारलेत आणि मला असा बोलायला किंवा मला असा प्रश्न उत्तर द्यायला आणि मला माझे एक्सपिरियन्सेस शेअर करायला खूप जास्त आवडतं. तुम्हाला जर माझ्या लाईफमध्ये असा क्रेझी अतरंग फतरंग गोष्टी ऐकायला जर आवडणार असेल आवडणार आवडणार असेल तर प्लीज मला कमेंट्समध्ये सांगा आणि मला सांगा मी कशी दिसते. छान, म्हणजे असं कॅमेरामध्ये तर छान लुक येतोय, पण अदर दॅन that कशी दिसते मला सांगा. I hope तुम्हाला तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील. जर तुम्हाला प्रश्नांची उत्तरं मिळाली नसतील तर तुमचे जे काही वेगळे प्रश्न असतील ते ह्याच व्हिडिओ खाली कमेंटमध्ये सांगा. आपण अजून एक मे बी व्हिडिओ बनवू शकतो, त्यात मी शिकून येईन आय मेकअप कसा करतात. आणि I hope तुम्हाला हा प्रश्न उत्तर विथ लिटल बिट ऑफ चोरलेला मेकअप आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता पप्पी दे.